आधी नमन शूर शिवबाला, हे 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 हे. आधी नमन शूर शिवबाला, शंभूराजाला, महादेवाला, जिजा मातेला, आई अंबेला, जगदंबेला, जगदंबेला. इतिहासाचं उघडते पान, इतिहासाचं उघडते पान, शंभू येसूंचा यो प्राण, शंभू येसूंचा यो प्राण, शाहू राजाचं गाते गुणगान, जिरहाजी शाहू राजाचं गाते गुणगान, जिरहाजी शाहू राजाचं गाते गुणगान, जिरहाजी जिरजी जिरजी. मंडळी, या गांगवलीमध्ये या गांगवलीमध्ये स्वराज्याच्या चौथ्या छत्रपतींचा जन्म झाला. म्हणून म्हणते काय, हर्ष झाला गांगवलीवरी, हा हे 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 हे. हर्ष झाला गांगवलीवरी, हर्ष झाला गांगवलीवरी, जाधव भोसल्यांच्या त्या घरी. मंडळी, येसुबाईंची माहेरची मंडळी या गांगवली गावात राहत असल्याने येसुबाईंचे मामा यांचा कांगणे जाधवांचा या गांगवलीमध्ये वाडा होता आणि म्हणूनच येसुबाई बाळातपणामध्ये गरोदर असताना या गांगवलीमध्ये आल्या होत्या. म्हणून म्हणते काय, हर्ष झाला गांगवलीवरी, हर्ष झाला गांगवलीवरी, हर्ष झाला गांगवलीवरी, स्वराज्यावरी, पायी लागले चंदना परी, पायी लागले चंदना परी, स्वराज्यावरी कीर्ती गाजली, कीर्ती गाजली, तळपली सूर्यापरी गगनात, तळपली सूर्यापरी गगनात, जिजाऊ शिवरायांचा नाथ, जिजाऊ शिवरायांचा नाथ, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. अठरा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी शंभू येसूंच्या पोटी पुत्रांनी बसले. नाव ठेवलं, नामकरण झालं. बाळाचं नाव काय तर शिवाजी. जणू पित्यानच, माझ्या थोरल्या महाराजांनीच माझ्या शिवरायांनी शंभू येसूंच्या पोटी पुन्हा जन्म घेतला. वय झालं शाहूंचं सहा वर्ष आणि काळानं घात केला. त्या क्रूर कौरम्या औरंगजेबानं माझ्या संभाजी महाराजांची हत्या केली. शाहू महाराजांचं दहीवरच पितृत्वाचं छत्र हरपलं आणि त्या औरंगजेबानं रायगडावरचं भगवा निशाण काढून शाहू येसूंना कैद केलं. अहो, मुघलांची.
ती टोळी आली, मुघलांची ती टोळी आली शाहू येसूंना कैद करण्यास. मुघलांची ती टोळी आली शाहू येसूंना कैद करण्यास. नसते झाले कैद तर गिळला असता स्वराज्याचा घास. नसते झाले कैद तर गिळला असता स्वराज्याचा घास. मंडळी, रायगडला ज्यावेळेस वेढा पडला त्यावेळेस येसू राणींनी राजाराम महाराजांना सांगितलं की तुम्ही दिल्लीला जा, जिंजीला जा आणि स्वराज्याची राजधानी तिकडे हलवा. जर का रायगड पडला तर औरंगजेबाच्या हातात काही गवसणार नाही, कारण राजधानीच जर जिंजीला गेली तर औरंगजेबाच्या हातात काही सापडणार नाही. आम्ही स्वतः औरंगजेबाच्या कैदेत जाऊ. आणि औरंगजेबाने शाहू येसूंना कैद करून दिल्लीला नेलं. एके दिवशी त्या औरंगजेबाच्या दरबारात शाहू येसूंना कैद सामने घेण्यात आलं आणि तशा त्या औरंगजेबाच्या तख्तासमोर उभ्या असलेल्या तीक्ष्ण नजरेच्या पोलादी छातीच्या राजपुत्राला औरंगजेब मोठ्या तोऱ्यात विचारता झाला, नाम क्या है तुम्हारा? तसं ते शिवशंभूंचं रक्त शांत झालं. हमारा नाम आप कभी भूल नहीं पाओगे. हमारा नाम हमारे दादाजी के नाम से रखा है, शिवाजी संभाजी राजे भोसले. नाव ऐकता शिवाजी हा हे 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 हे. नाव ऐकता शिवाजी आग मस्तकी तडपली औरंग्याची. म्हणला नको पुनरावृत्ती शिवाजी राजाची, नाव ठेविल सावमियासी. औरंगजेब राजपुत्राचं नाव ऐकून संतापला. म्हणाला, शिवाजी महाराजांनी मला उभ्या आयुष्यात दख्खनेत येऊ दिलं नाही. शंभू राजांनी मला एकही विजय मिळवू दिला नाही. शंभू राजांना मारल्यावर हे मराठे पेटून उठलेत आणि जर का उद्या या पुत्रामध्ये दुसरे शिवाजी महाराज घडले तर माझ्या गळ्याला मात्र नक्क लागतील. साव ठेवलं होतं हो नाव, साव ठेवलं होतं हो नाव. औरंग्याने मांडला होता डाव, औरंग्याने मांडला होता डाव. येसुराणीने घातला संस्काराचा घाव. जी हा जी जी येसुराणीने घातला संस्काराचा घाव.